द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या कथासंग्रहातून खडा मारण्यापूर्वी. खरे म्हणजे राजकारण हे काही माझे क्षेत्र नाही. मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही. दैनंदिन राजकारणाशी माझा प्रत्यक्ष असा संबंध काहीच नाही. राजकारणात तसा मला विशेष रसही नाही. दैनंदिन वृत्तपत्रे वाचून आणि क्वचित प्रसंगी राजकीय नेत्यांची भाषणे ऐकून सामान्य माणसाला जे काही राजकारणाचे ज्ञान होते तेवढेच माझेही ज्ञान आहे. पण माझा पिंड विनोदी लेखकाचा आहे. माणूस नावाच्या प्राण्याबद्दल मला प्रचंड कुतूहल आहे. राजकारणातील माणसाकडेही मी याच कुतूहलाने पाहतो. त्यामुळे या क्षेत्रातल्या अनेक प्रकारच्या विसंगती आणि हास्यकारक घटना, वक्तव्ये याकडे माझे लक्ष जाते. त्यातूनच या स्वरूपाच्या लेखनाचा किंवा टीकाटिप्पणीचा जन्म झाला. तसे हे लेखन मला नवे नाही. श्री. ग. वा. बेहरे यांच्यासोबत साप्ताहिकात मी अनेक वेळा राजकीय उपहासात्मक आणि विडंबनात्मक लेखन केले आहे. फक्त ते निनावी किंवा टोपणनावाने केले होते. अशा निनावी लेखनात लेखकाला भरपूर स्वातंत्र्य असते. एखाद्याची टिंगलटवाळी मनसोक्त करता येते. पण तरीही एक मर्यादा मी नेहमीच पाळली. व्यक्तिगत चारित्र्यहनन किंवा निंदानालस्ती मी कधीच केली नाही. त्या प्रकारचा विनोद मला मान्यच नाही. खडे आणि ओरखडे हे सदर तर माझ्या नावानिशी मला लिहावयाचे होते. त्यामुळे तर याबाबतची माझी जबाबदारी मोठी होती. ही मर्यादा सांभाळूनच मी हे लेखन केले. एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षात कोल्हापूरच्या दैनिक पुढारी या लोकप्रिय दैनिकाचा दैनिकाच्या रविवार आवृत्तीत मी हे सदर सुरू केले. या आवृत्तीचे संपादक श्री. ह. मो. मराठे यांच्या आग्रहानुसार मी हे सदर लिहिण्याचे मान्य केले. मी राजकीय स्वरूपाचे विनोदी लेखनच यातून करावे असा त्यांचा आग्रह होता. हे सदर सात-आठ महिने चालले. माझ्याच काही अडचणीमुळे मी ते बंद केले. पुढे एकोणीसशे शहाण्णवमध्ये हेच सदर मी मुंबईच्या सांज लोकसत्तातही काही महिने चालविले. या दोन्ही दैनिकांतील काही निवडक खड्यांचा आणि ओरखड्यांचा या संग्रहात समावेश आहे. खरे म्हणजे हे सगळे प्रासंगिक लेखन त्या त्या वेळच्या राजकीय घटना, वक्तव्ये यावर आधारलेले आहे. असा विनोद चिरस्थायी कसा असणार? गरमागरम भज्यांची चव ती शिळी झाल्यावर येत नाही. प्रासंगिक विनोद हा अल्पायुषीच म्हटला पाहिजे. राजकारणात तर घटना फार वेगाने घडत असतात. जुन्या घटना लोक विसरूनही जातात. नित्य नवे काहीतरी घडत असते. अशा वेळी जुन्या घटनांचा संदर्भच नाहीसा होतो आणि त्याबरोबर त्यातील विनोदही नाहीसा होतो. अशा प्रासंगिक विनोदाला मग अल्पायुषीच म्हटले पाहिजे, नाही का? पाच पंचवीस वर्षांनीही जर वाचकाला त्या संदर्भ हरवलेल्या लेखनात विनोद आढळला आणि तो सुखावला तर तो खरा विनोद. आपल्या विनोदालाही ही कसोटी लावून पाहावी असे वाटले म्हणून ही उठाठेव केली. मराठीत राजकीय स्वरूपाचा विनोद हा तसा दुर्मिळच आहे. या उपेक्षित दालनात माझ्या या पुस्तकाने घातलेली लहानशी भरही वाचकांना लक्षणीय वाटली तर मला मनापासून आनंद होईल. द. मा. मिरासदार.